नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्याही घरामध्ये जर महिना संपायच्या आत पैसे संपत असतील, आपला महिना अखेरीस आर्थिक समस्यांना सामोरे जावं लागत असेल, अशी परिस्थिती जर आपल्यावर येत असेल तर काय उपाय करायचा आहे जेणेकरून आपण पैशांना अट्रॅक्ट होतो, त्याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात पहिला उपाय म्हणजे घराच्या मुख्य दरवाजाच्या आत एका छोट्याशा मडक्यामध्ये पाणी भरून ठेवायचं आहे. मडकं असं ठेवायचं आहे की दरवाजाच्या आत येताना तो आपल्याला राईट हँड साईडला असावा, तसेच बाहेर जाताना लेफ्ट हँड साईडला असावा. मडक्यामध्ये दररोज पाणी आपल्याला बदलायचं आहे. दुसरा उपाय, आपल्या घरातील बहीण, आत्या, मुलगी, मावशी ज्या कोणी महिला आहेत त्यांचा आपल्याला सन्मान करायचा आहे, त्यांचा आशीर्वाद घेत राहायचा आहे, कारण त्या बुध व चंद्रमाला रिप्रेझेंट करतात. बुध हा आपल्या बुद्धीचा, वाणीचा कारक असतो, तसेच चंद्रमा आपल्या मनाचा, आपलं कॉन्फिडन्स तसेच आपल्या पैशाचा कारक असतो. तिसरा उपाय, दररोज आपल्याला केसरचा टिळा आपल्या माथ्यावरती, नाभीवरती तसेच जिभेवर लावायचा आहे. ह्या उपायामुळे, हा जर उपाय आपण नियमित करत राहिला तर यामुळे आपल्याला पैसे येत राहतात, तसेच पैशाचं सेव्हिंग होत राहते. चौथा उपाय, आपल्या घरातील पैसे ठेवण्याचं लॉकर किंवा जे कपाट आहे ते उत्तर दिशेला उघडेल असं ठेवायचं आहे, म्हणजे दक्षिणेच्या भिंतीला लावून ठेवायचं आहे. पाचवा उपाय, आपल्या घरामध्ये पाणी हे नेहमी आपल्याला उत्तर दिशेला ठेवायचं आहे, तसेच आपल्या घरात पाणी वाया जात नाही ना किंवा लिकेज नाही ना याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर उत्तर दिशेला आपल्याला लाल रंगाचा किंवा लाल रंगाच्या शेडमधील कोणतेही सामान जसं की पडदे, सोफा ठेवायचं नाही आहे, तर लाल रंगाचं सामान आपल्याला नेहमी दक्षिण दिशेला ठेवायचं असतं. सातवा उपाय, आपल्याजवळ चांदीचा एक चौकोर तुकडा नेहमी ठेवायचा आहे. त्यानंतर आपलं घर हे नेहमी स्वच्छ नीटनेटकं ठेवायचं आहे. हे जे छोटे मोठे उपाय आहेत या उपायांमुळे आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी येते, आपल्या घरात जे आजारपण ते येत नाहीत, पैशाचं नुकसान होत नाही, तसेच पैसे हे आपल्या घरामध्ये अट्रॅक्ट होतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया एका नवीन विषयावरती, तोपर्यंत धन्यवाद.